नमस्कार मंडळी, उपवासा दिवशी रोज खिचडी खाऊन कंटाळा येतो. मग हे हा एक नवीन पदार्थ आहे, उपवासाचं सूप. उपवासाच्या सूपसाठी लागणारं साहित्य बघूया. हे भाजून घेतलेले शेंगदाणे आहे, चवीनुसार मीठ, ह्या तीन मिरच्या आहेत हिरव्या, आणि ह्या साल काढून घेतलेला बटाटा आहे कच्चा. आपण एक खलबत्ता घेतलेला आहे. आता मी त्यात शेंगदाणे टाकून घेते आणि ह्या मिरच्या तोडून टाकते. हे आपण कुटून घेऊया. हे असं बारीक करून झालेलं आहे, हे आपण आता काढून घेऊया. इकडे मी गॅसवर कढई ठेवते, गॅस चालू करून घेते. तेल टाकून घेऊया आणि हे बारीक केलेलं तेलात टाकून घेऊ. हे असं भाजून घेऊया. दोन मिनटं भाजून झालं की ह्यात पाणी ओतून द्या. हे मी दीड ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. मीठ टाकून घेऊया. हे पाहायला उकळी फुटलेली आहे. आता आपण यात बटाटा किसून घेऊया. हा बटाटा किसून घेते. पूर्ण बटाटा मी किसून घेते त्यात. हा पूर्ण बटाटा किसून घेतलेला आहे. आता दोन उकळा येऊन द्यायच्या, म्हणजे शिजून जाते, खायला तयार. हे बघा शिजलेलं आहे, तर खाण्यासाठी तयार आहे उपवासाचं सूप. चला तर मी हे काढून घेते.
खाण्यासाठी तयार आहे उपवासाचं सूप. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.